गुंठेवारी धारकांच्या प्रलंबित प्रश्नासाठी SANGLI अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा. SANGLI महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी धारकांच्या प्रश्नासाठी अप्पर तहसीलदार कार्यालयावर गुंठेवारी चळवळीचे जनक चंदन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी धारकांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी चंदन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली लढा सुरू करण्यात आला आहे. SANGLI मंडल अधिकाऱ्यांच्या कारभारावर अनेकजण नाराज आहेत. यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता, तरी देखील मंडल अधिकाऱ्यांना पाठीशी घातले जात आहे. अप्पर तर तहसीलदार कार्यालयात मोठ्या प्रमाणात झिरो कर्मचारी काम करत आहेत. अद्याप त्यांना हटवले गेले नाही. त्यांच्या माध्यमातून जनतेची लूट सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी तसेच आदेश संबंधित विभागाला दिले होते, मात्र त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली गेल्यामुळे व झिरो कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त केला गेला नाही व गुंठेवारी धारकांचे प्रलंबित प्रस्ताव देखील मार्गी लावले गेले नसल्याने शिवसेना गुंठेवारी विकास समितीच्या वतीने SANGLIच्या अप्पर तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आल्याची माहिती शिवसेना गुंठेवारी विकास समितीचे प्रदेशाध्यक्ष चंदन चव्हाण यांनी दिली.
या प्रशासनानं गुंठेवारी नागरिकांचे जे बिनशेतीचे अकृषिक प्रस्ताव आहेत ते जवळजवळ गेले आठ ते दहा महिने झालं जवळजवळ सव्वीसशे सत्तावीसशे प्रस्ताव हे प्रलंबित ठेवलेले आहेत. नागरिक अक्षरशः हैराण झालेले आहेत. लोकांच्या खूप अडचणी या गुंठेवारी परिसरामध्ये आहेत. मात्र या प्रशासनाला दया येईना झालेली आहे. दुसरी गोष्ट, त्या लोकांचे तात्काळ प्रस्ताव निर्गत करून त्या लोकांना आदेश द्यावेत ही मागणी आज आमची प्रमुख आहे. त्यानंतर दुसरी मागणी, बेकायदेशीर नोंदी घालून जवळजवळ तीन ते साडेतीन कोटी रुपयाचा बंगला बांधणाऱ्या ह्या मंडल अधिकारी सर्कलची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या कामकाजाची चौकशी झाली पाहिजे. बेकायदेशीर नोंदी मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत, याची चौकशी प्रशासनानं तात्काळ करावी आणि त्याच्यावर कारवाई करावी. दुसरी गोष्ट, या दोन हजार सतरा रोजी राज्य सरकारनं कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये झिरो कर्मचाऱ्यांची नेमणूक करू नये म्हणून त्याने आदेश काढलेला आहे. त्या आदेशाचं सुद्धा उल्लंघन झालेलं आहे. गेल्या महिन्यामध्ये आम्हाला स्वतः कलेक्टर राजा निधी साहेबांनी पत्र दिलेलं आहे की तात्काळ गुंठेवारी चालू करा म्हणून असे आदेश अपर तहसीलदार, मिरज तहसीलदार यांना देण्यात आलेले आहेत. हे झिरो कर्मचारी बंद करा म्हणून आदेश देण्यात आलेले आहेत. मात्र ह्यांनी निर्ढावलेल्या या प्रशासनाला जाग आणण्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. अन्यथा उद्यापासून कायदा आम्हाला हातात घे घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.